हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरतीच्या एकावरती एक जाहिराती यायला सुरुवात झाली असून यातील FDCM म्हणजेच forest development corporation of Maharashtra लिमिटेडमधील वनरक्षक वर्ग 3 या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली असून आजच्या दिवसभरातील ही दुसरी जाहिरात आहे. अगोदरच्याच व्हिडिओमध्ये आपण वनसर्वेक्षक या पदांच्या जाहिरातीविषयी सविस्तर माहिती घेतली होती. आत्ता आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये वनरक्षक वर्ग 3 या पदासाठी सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, व्यवस्थापकीय संचालक FDCM limited Nagpur यांच्या अधिपत्याखाली दक्षिण व उत्तर चंद्रपूर प्रदेश मिळून आणि नागपूर प्रदेश व जाखाका व वनीकरण प्रदेश मिळून अंतर्गत विभागातील वनरक्षक या संवर्गाचे रिक्त पदावर नियुक्तीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या व FDCM लिमिटेडमध्ये भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी दिनांक 25 जानेवारी 2019 ते 21 फेब्रुवारी 2019 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत भरतीचा सविस्तर तपशील व अभ्यासक्रम maharecruitment.mahaonline.gov.in तसेच www.fdcm.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. उपलब्ध पदांचा तपशील अनुसूचित क्षेत्राबाहेर चंद्रपूर, दक्षिण चंद्रपूर प्रदेशाकरिता दक्षिण चंद्रपूर प्रदेश, चंद्रपूर, दक्षिण चंद्रपूर प्रदेश व उत्तर चंद्र प्रदेश मिळून वर्ग 3 पदाचे नाव वनरक्षक, अनुसूचित जाती 2 अ ज 0, विजा अ 1, विजा ब 0, भज क 1, भज ड 0, विमा प्र 0, इतर मागास प्रवर्ग 8, SEBC 3, खुला 2, एकूण 17. त्याच पद्धतीने समांतर आरक्षणसुद्धा या 17 पदांचं दिलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. त्याच पद्धतीने अनुसूचित क्षेत्रांतर्गत रिक्त पदांची संख्या 4 आहे. यासाठी अनुसूचित जमातीमधील उमेदवार पाहिजेत. नागपूर प्रदेशाकरिता अनुसूचित क्षेत्राबाहेर पहा, अनुसूचित जाती 7 अज 5, विजा अ 3, भज ब 0, भज क 1, भज ड 1, एकूण 3, विमा प्र 2, इतर मागास वर्ग 9, SEBC 7, खुला 11 अशी एकूण 44 नागपूर पदांकरता पदं आहेत. ही पदं 44 पदं अनुसूचित क्षेत्राबाहेरील पदं आहेत. समांतर आरक्षणसुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या 44 पदांसाठी. त्याच पद्धतीनं पात्र उमेदवारांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा मार्च 2019 आयोजित होण्याची शक्यता आहे.
परीक्षेचा दिनांक FDCM लिमिटेडच्या www.fdcm.nic.in व महा ऑनलाईन यांच्या maharecruitment.mahaonline.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याकरिता उमेदवारांनी नियमित संकेतस्थळांची पाहणी करावी आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा याचे सर्व अपडेट्स नियमितपणे मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण या परीक्षेविषयी संपूर्ण अपडेट्स तुम्हाला लगेच चॅनलच्या माध्यमातून मिळून जातील. भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदांच्या प्रवर्गावर संख्येत आरक्षणात वाढ घट होण्याची शक्यता आहे. रिक्त पदांच्या प्रवर्गवार संख्येत आरक्षणात बदल करण्याबाबत तसेच सामाजिक समांतर आरक्षण यामध्ये बदल करण्याचे अधिकार किंवा भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर अंशतः पूर्णतः रद्द करण्याचे अधिकार व्यवस्थापकीय संचालकांना राहतील. याबाबत कोणालाही कोणताही वाद उपस्थित करता येणार नाही. वर नमूद केलेल्या प्रवर्गनिहाय पदसंख्येत जर कोणत्याही कारणास्तव बदल म्हणजेच वाढ किंवा कमी झाल्यास त्याची माहिती FDCM लिमिटेडच्या www.fdcm.nic.in व महा ऑनलाईन यांच्या maharecruitment.mahaonline.gov.in या संकेतस्थळावर देण्यात येईल. त्याच पद्धतीनं महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू, अंशकालीन कर्मचारी, होमगार्ड व अनाथ यांचे समांतर आरक्षण शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार राहील. महिलांसाठी आरक्षित पदांकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे आदिवासी असल्याबाबत तसेच क्रिमिलेयरमध्ये मोडत नसल्याबाबत स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे. यासारख्या सूचना या ठिकाणी आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती लिंक डाउनलोड करून या सूचना सविस्तरपणे तुम्ही वाचू शकता. वनरक्षक पदासाठी वेतन श्रेणी आहे 5200 ते 20,200, ग्रेड पे 1800 रुपये. पात्रता आहे पहा महत्त्वाची अशी पात्रता, भारतीय नागरिकत्व, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी. शैक्षणिक अर्हता उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान विषयातून 50% गुणांसह उत्तीर्ण. उमेदवारांना माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मराठी भाषा या विषयासह उत्तीर्ण केलेली असावी किंवा उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या समकक्ष मराठी भाषा अभिन्न सुपरिचित असल्याबाबत कोणत्याही मान्यताप्राप्त मंडळाचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. याचाच अर्थ असा की 12वी विज्ञान विषयातून उत्तीर्ण असणाऱ्या 50% गुणांसह विद्यार्थ्यांना हे फॉर्म भरता येणार आहेत. HSC or its equivalent in science with minimum of 50% mark. The candidate shall have Marathi language in SSC.
Or shall have certificate of any recognized board to the effect that the candidate is conversant in Marathi language equivalent to SSC board. शारीरिक मानके असणार आहेत. उंची पुरुष 163 सेंटीमीटर, स्त्री 150, छातीचा घेर न फुगवता 79, फुगवून 84, स्त्री 74 79. अनुसूचित जमातीमधील उमेदवारांसाठी उंची शिथिल आहे. उंची 152.5 सेमी पुरुष आणि स्त्रीसाठी 145. उपरोक्त शारीरिक मानके धारण न करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करू नये असा सल्ला देण्यात येत आहे. सुधारणेनंतर ऑपरेटर कनेक्शन +4सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी तीक्ष्णता व्हिज्युअल इक्विटी 6/6 असावी. बाह्य डोळ्यावर कोणतेही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसणे आवश्यक आहे. वयोमर्यादा पहा. अमागास किमान 18 वर्ष, अमागास 25, मागासवर्गीय 30, प्रावीण्यप्राप्त खेळाडू 30, माजी सैनिक 45, अनाथ 25, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 45, अंशकालीन कर्मचारी वनमजूर 46. उमेदवारांना मराठी लिहिता वाचता येणे, बोलता येणे आवश्यक आहे. सेवा प्रवेशोत्तर शर्ती. वनरक्षक पदावर नियुक्त उमेदवारांना वन विभागाच्या वनरक्षक प्रशिक्षण संस्थेतील 6 महिने कालावधीचा प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. निवडीची पद्धत असणार आहे लेखी परीक्षा. वनरक्षक भरतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवार हे फक्त कोणत्याही एका प्रदेशाकरता फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकेल. एकापेक्षा जास्त प्रदेशाकरता अर्ज केल्याचे आढळल्यास पहिला सादर केलेला वैध अर्ज ग्राह्य धरून इतर अर्ज रद्द समजण्यात येतील. अपंग उमेदवार वनरक्षक भरतीकरता पात्र नसणार आहेत. अशा प्रकारचे लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. 120 गुणांची पूर्ण राज्यात एकाच दिवशी ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. प्रत्येक प्रश्नाकरता 1 गुण असणार आहे. चुकीच्या उत्तराकरता 0.25 म्हणजे 1/4 मार्क कपात करण्यात येणार आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. परीक्षेचा दर्जा हा HSC लेवलचा असणार आहे. मराठी इंग्रजी हा SSC लेवलचा. यामध्ये सामान्य ज्ञान 40 गुण, 40 प्रश्नांची संख्या, भारत विशेषतः महाराष्ट्र राज्याचा इतिहास, भूगोल, भारतीय संविधान, सामान्य विज्ञान, हवामान, क्रीडा संस्कृती, चालू घडामोडी, जैवविविधता, वने, वन्यजीव, पर्यावरण संतुलन, माहिती अधिकार अधिनियम 2005 इत्यादी. बौद्धिक चाचणी 20 गुण आहेत, 20 प्रश्न आहेत. तार्किक क्षमता 20 प्रश्न आहेत, 20 गुण आहेत. यामध्ये शेकडेवारी, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, व्याज, नफा तोटा, सूट, काळ, काम, वेग, संख्या पद्धती, भूमिती सांख्यिकी. तार्किक क्षमता, संकेत आणि संकेत उलगडणे किंवा वर्गीकरण, लघु आणि कॅपिटल अक्षर, संख्या सांकेतांक करणे, सांकेतिक संख्या, सादृश्य, साधर्म्य आणि भिन्नता, शब्दमांडणी, आप्तसंबंध इत्यादी.
मराठी भाषा 20 प्रश्न 20 गुण, सर्वसाधारण शब्दसंग्रह, विरामचिन्हांकन, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग. इंग्रजी भाषा 20 प्रश्न 20 गुण, spelling, common vocabulary, punctuation, expression, simple sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning असे 120 आणि 120 प्रश्न आणि 120 गुण असणार आहेत. त्याच पद्धतीनं एकास 5 करता पुढील टप्प्याकरता पात्र ठरवण्यात येणार आहे. टप्पा क्रमांक 2 असणार आहे उमेदवारांची दस्तऐवजाची तपासणी, सर्व दस्तऐवज तपासला जाणार आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 3 शारीरिक पात्रता तपासणी असणार आहे, म्हणजे मोजमाप दिली होती त्यामध्ये. टप्पा क्रमांक 4 उमेदवारांची धाव चाचणी असणार आहे. यामध्ये पुरुष 5 किमी अंतर धावण्याची क्षमता 80 गुण असणार आहेत. 17 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी मिनिटात धावल्यास 80 गुण, 17 मिनिटपेक्षा जास्त परंतु 18 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी धावल्यास 70 गुण, 18 मिनिटपेक्षा जास्त परंतु 19 मिनिट किंवा त्यापेक्षा 60, म्हणजे अशा पद्धतीने हे गुणांकन होणार आहे. महिला उमेदवारांसाठी 12 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी 3 किमी अंतर धावायचं आहे, 80 गुण असणार आहेत. त्या पद्धतीनं पुढचा टप्पा होणार आहे. पाचवा टप्पा आहे गुणवत्ता यादी तयार करणे. सहावा टप्पा आहे प्रोव्हिजनल निवड यादी जाहीर करणे. टप्पा क्रमांक 7 आहे वनरक्षक पदासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील पुरुषांच्या उमेदवाराची 4 तासात 25 किमी व महिला उमेदवारांना 4 तासात 16 किमी चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं टप्पा क्रमांक 8 वैद्यकीय फिटनेस तपासणी करून घेऊन नियुक्ती आदेश जारी करण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क खुला 600, मागासवर्गीय 400 अशा पद्धतीचे या अटी पात्रता सर्व माहिती या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या शंकाचं निरसन करण्याकरता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्या कमेंटद्वारे तुमच्या सर्व शंकांचं निरसन करण्यात येईल. त्याच पद्धतीनं पात्र उमेदवारांनी या पदाकरता अर्ज करायला सुद्धा विसरू नका. लवकरच या परीक्षेसंदर्भातील सर्व डिटेल्स मिळवण्यासाठी नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहे. त्यासाठी अगोदर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.